सोलापूर जिल्ह्यातील एका शाळेतील शिक्षकाने 12 वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केले होते. त्या नराधमास जिल्हा व सत्र न्यायाधीश DN Survase यांनी मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य showroom SR Footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, VKC Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या SR footwears, ICC बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क 8329454584.
धनाजी सोपान इंगळे, वय वर्ष 48, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ असे या नराधम शिक्षकाचे नाव आहे. 14 एप्रिल 2023 रोजी पीडिता शाळेत गेल्यावर तिला शिकविणारा शिक्षक धनाजी इंगळे अगोदरच वर्गात हजर होता. त्याने पीडितेला वर्गात थांबवून घेतले व इतर विद्यार्थ्यांना बाहेर थांबायला सांगितले. त्यावेळी वर्गातच शिक्षकाने पीडितेवर लैंगिक अत्याचार केले. शाळेशेजारील शेतकऱ्यांनी ते पाहिले आणि त्यांना शिक्षकाचे वागणे संशयास्पद वाटले. त्यामुळे 2-3 दिवसांपासून त्या शिक्षकावर त्यांनी लक्ष ठेवले. यानंतर 15 एप्रिल 2023 रोजी भावाच्या मदतीने त्या शेतकऱ्याने वर्गात गुपचूप CCTV camera लावला. त्या दिवशीची घटना कॅमेऱ्यात चित्रित झाली होती. ते चित्रीकरण घेऊन मुख्याध्यापकांसमक्ष सर्व शिक्षकांना व काही पालकांना बोलावून सदर शिक्षकाचा प्रताप दाखवला. त्यानंतर इंगळे याने अशा प्रकाराचे 2 ते 3 कारनामे केल्याचेही उघड झाले. त्यानंतर अत्याचार झालेल्या पीडितेच्या वडिलांनी मोहोळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान आरोपीच्या दहशतीमुळे दोन्ही पीडितांनी न्यायालयात कोणताच जबाब दिला नाही. या खटल्याच्या सुनावणी दरम्यान फिर्यादी, पीडिता, शेतकरी, त्यांचा भाऊ, ज्याने चित्रीकरण केले होते तो, डॉक्टर यांची साक्ष महत्वाची ठरली. पीडिता जरी न्यायालयासमोर आली नाही तरी चित्रीकरण तसेच तपासणी अहवाल यावरून आरोपीने गुन्हा केला असून सर्वोच्च न्यायालयाने न्यायनिवाडा आणि सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश सुरवसे यांनी आरोपीला मरेपर्यंत जन्मठेप तसेच पीडितेस 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले.